एकदा एका हिरव्या सुंदर जंगलाच्या काठावर तीन लहान डुकरं त्यांच्या आईसोबत राहत होती. आई डुकर खूप प्रेमळ होती, पण तिला मुलांना स्वावलंबी बनवायचं होतं. एक दिवस आई म्हणाली, माझ्या लाडक्या मुलांनो, आता तुम्ही मोठे झाला आहात. प्रत्येकाने स्वतःचं घर बांधून स्वतंत्र राहायला शिका. तीनही डुकरं आनंदाने निघाली. पहिलं डुकर थोडं आळशी होतं. ते म्हणालं, मला जास्त कष्ट नकोत, पटकन घर बांधायचं आणि खेळायचं. त्याने जवळचं गवत गोळा केलं आणि लवकरच गवताचं घर बांधलं. घर तयार होताच तो गाणं गात, खेळत, उड्या मारत वेळ घालवू लागला. दुसरं डुकर थोडं हुशार होतं, पण मेहनतीपेक्षा आरामाला जास्त महत्त्व देणारं होतं. ते म्हणालं, गवताचं घर कमजोर आहे, पण विटांचं घर बांधायला खूप वेळ लागेल. त्याने लाकडाचं घर बांधलं. घर ठीकठाक मजबूत होतं, म्हणून तोही आरामात राहू लागला. तिसरं डुकर मात्र खूप शहाणं आणि मेहनती होतं. ते म्हणालं, घर मजबूत नसेल तर संकटात काही उपयोग नाही. त्याने दिवस रात्र मेहनत केली. विटा आणल्या, सिमेंट लावलं आणि मजबूत विटांचं घर बांधलं. घर पूर्ण झाल्यावर तो आनंदाने म्हणाला, आता मी सुरक्षित आहे. काही दिवसांनी जंगलात एक भुकेला आणि चलाख लांडगा आला. त्याला डुकरांची घरे दिसली आणि त्याच्या तोंडाला पाणी सुटलं. तो आधी गवताच्या घराजवळ गेला आणि म्हणाला, डुकरा डुकरा, दार उघड. पहिलं डुकर घाबरून म्हणालं, नाही, मी दार उघडणार नाही. लांडगा जोरात म्हणाला, मग मी फुंकर मारून तुझं घर उडवीन. त्याने जोरात फुंकर मारली आणि क्षणार्धात गवताचं घर उडून गेलं. पहिलं डुकर घाबरून दुसऱ्या भावाकडे पळालं. आता लांडगा लाकडाच्या घराजवळ आला. तो पुन्हा फुंकर मारू लागला. लाकडाचं घर थोडा वेळ तग धरून होतं, पण शेवटी तेही कोसळलं. दोन्ही डुकरं जीव वाचवण्यासाठी तिसऱ्या भावाच्या विटांच्या घरात पळाली. लांडगा विटांच्या घराजवळ आला. त्याने जोरजोरात फुंकर मारली, पण घर हललंही नाही. रागाने तो म्हणाला, मी चिमणीतून आत येईन. पण तिसऱ्या डुकराने आधीच शहाणपणाने चिमणीत गरम पाणी ठेवलेलं होतं. लांडगा आत येताच तो भाजला आणि पळून गेला. तीनही डुकरं सुरक्षित होती. पहिलं आणि दुसरं डुकर लाजून म्हणाली, आम्ही आळशीपणा केला. मेहनतीचं महत्त्व आज कळलं. तिघंही एकत्र विटांच्या घरात आनंदाने राहू लागली. ही गोष्ट आपल्याला शिकवते की मेहनत, शहाणपण आणि दूरदृष्टी असेल तर कोणतंही संकट टाळता येतं. अशाच नवनवीन गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.